भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कृतीतल्या देवता, या देवता ह्या प्रामुख्याने आपल्याला स्त्री रूपात दिसतात. आता आपल्याकडे सगळीकडे नवरात्रीचा जागर चालू आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये संपूर्णपणे स्त्री शक्तीचा जय जयकार केला जातो. आणि ह्या दैव संप्रदायामध्ये प्रामुख्याने आपल्याकडे ज्या देवता पूजल्या जातात नवरात्रीमध्ये, ह्या देवतांच्या पेक्षा सुद्धा एक वेगळी संस्कृती आहे. ह्या अशा देवता आहेत की ज्या देवता आपल्या हिंदूंच्या पारंपरिक पूजा पद्धतीमध्ये आढळत नाही. त्यांचं निश्चित स्वरूप नाहीये, त्यांची निश्चित व्याख्या नाहीये किंवा त्यांचा निश्चित भक्ती संप्रदाय सुद्धा नाही. मग ह्या नेमक्या देवता आहेत कोण? यातली सगळ्यात महत्वाची देवता म्हणजे सप्तमातृका. त्यांना सातीआसरा सुद्धा म्हणतात, त्यांना माऊलाया सुद्धा म्हणतात आणि विशेषतः कोकणच्या वरच्या भागामध्ये त्यांना मोठ्याबाया सुद्धा म्हणतात. मी सचिन शिवाजी खोपडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो TheGlobalMarathi या युट्यूब चॅनलमध्ये. मराठी बोलणार आणि जग बदलणार. सप्तमातृका, जेवढा मानवी संस्कृतीचा इतिहास आपण वाचत जातो, तो इतिहास जेवढा मागे जातो त्या इतिहासामध्ये आपल्याला सप्तमातृकांचं अस्तित्व दिसतं. ह्या सप्तमातृकांची भुरळ जशी आपल्या देशी संशोधकांना पडली, जशी आपल्या इतरदेशीय संशोधकांनी सप्तमातृकांचा वेध घेण्याचा प्रयत्न केला, तसंच त्यांच्या अभ्यासाची भुरळ ही पाश्चात्य विद्वानांना सुद्धा पडली. अगदीच ॲनफेल्ड हाऊस, गुंथूर सोनथायमर यासारख्या पाश्चात्य विद्वानांनी सुद्धा सप्तमातृकांच्या परंपरेचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. या सप्तमातृका नेमक्या आहेत कोण? या सप्तमातृकांची उपलब्धी नेमकी आहे ती कशासाठी आणि मानवी संस्कृतीने त्यांचा भक्ती संप्रदाय जोपासलाय तो नेमका कशासाठी? एक साधारण रूपरेषा सांगतो की आजही ग्रामीण भागामध्ये, विशेषतः अगदी शहरी भागात सुद्धा त्यांचा बोलबाला आहे. घरातल्या कुठल्याही मुलाचं मुलीचं लग्न ठरत नसलं, घरात नुकतं जन्माला आलेलं बाळ जर रडत असेल, त्याच्या प्रकृतीला जर कुठला अपाय होत असेल, वारंवार ते आजारी पडत असेल, तर आज सुद्धा मावलायांचं एका बघा किंवा सप्तमातृकांचं एका बघा, सातीआसरांचा काय त्रास होतोय का बघा, हे परवलीचा शब्द ठरतो. मग या सप्तमातृका नेमक्या आहेत काय, ह्या सातीआसरा नेमक्या आहेत काय, किंवा ह्या मोठ्याबाया नेमक्या आहेत? खरं तर त्यांना बऱ्याच ठिकाणी माऊलाया म्हणतात. थोर इतिहास संशोधक डी डी कोसंबींनी माऊलाया पूजल्या जातात म्हणून त्या मावलायांवरनं मावळ नाव पडलं असावं असा सुद्धा एक संकेत मांडलेला आहे. त्या मावलायांची संख्या बहुतांश ठिकाणी सात आहे. पुराणाचा ज्या वेळेला आपण मागोवा घेतो त्यावेळेला पुराणामध्ये आपल्याला दोन कथा आढळतात की ज्याच्यामध्ये सप्तमातृकांची उपलब्धी. पहिली कथा अंधकासूर. या अंधकासुराला असा वर मिळाला होता की देवांचं आणि त्याचं भांडण झालं आणि त्यातला जखमा झाल्या, त्यातनं रक्त पडलं, तर त्याच्यासारखे हजारो अंधकासूर तयार होते. आणि मग या अंधकासुराशी शक्तीने भांडण घेतलं, अंधकासुराचा वध करण्याचा निश्चय केला.
मग तिचं बळ कमी पडू लागलं म्हणून विविध देवतांनी म्हणजे इंद्राने आपली शक्ती स्त्री रूपात अंधकासुराचा वध करण्यासाठी पाठवली ती इंद्राणी, महेश म्हणजे शिवाने पाठवली ती माहेश्वरी, विष्णूने पाठवली ती वैष्णवी, कार्तिकेयाने पाठवली ती कौमारी, ब्रह्मदेवाने पाठवली ब्राह्मणी आणि यमाने पाठवली ती चामुंडा. काही ठिकाणी या सात देवतांची नावं सुद्धा बदललेली आहेत. काही वेळेला तिथे आठवी म्हणजे योगेश्वरी अशी देवता तिथे आपल्याला पाहायला मिळते. या सप्तमातृकांमधील सगळ्यात महत्वाची देवता आणि जी आपल्याला अत्यंत ओळखीची आहे किंवा निकटची आहे ती म्हणजे सटवाई. या सटवाईला आपण ज्या वेळेला लहान बाळाची पाचवी असते त्यावेळेला त्या पाचवीला आपण ह्या सटवाईला पूजतो, तिला सटोबाई सुद्धा म्हणतात. असा साधारण संकेत आहे की ही सटवाई, ही सटवी किंवा ही सटोबाई त्या मुलाचं विधिलिखित त्याच्या पाचवीच्या दिवशी लिहून जाते. त्यावेळेला त्या मुलाच्या जवळच्या नातलगाने जागरण करायचं असतं. या सप्तमातृका फारशा भीतीदायकही समजल्या जातात. पानवट्याजवळ त्यांचं अस्तित्व गृहीत धरलं जातं. कुठल्याही प्रकारची सप्तमातृकांची मूर्ती ही दैवत संप्रदायामध्ये पूजली जात नाही, पण काही ठिकाणी सप्तमातृकांचं केलेलं अंकन, शिळेवरचं रेखाटन आपल्याला बघायला मिळतं. अगदीच वेरूळच्या लेण्यांमध्ये सप्तमातृका आहे, त्या सप्तमातृकांच्या पट्टीवर गणपती आहे. तुम्ही ज्या वेळेला भुलेश्वरला जाता त्या भुलेश्वरला सुद्धा सप्तमातृकांचं वाहनासहित चित्रण केलेलं आहे. मग ह्या ज्या सप्तमातृका आहेत ह्या सप्तमातृका आपल्याकडं पौराणिक परंपरेच्या खऱ्या मानायच्या का जुन्या काळापासून म्हणजे अगदी प्राचीन संस्कृतीपासूनच्या खऱ्या मानायच्या? पुराणांचा काळ आपल्या संशोधन प्रक्रियेमध्ये उशिराचा समजला जातो, पण हडप्पा किंवा मोहेंजोदडो इथं इथंपासून सप्तमातृकांचं अस्तित्व समजण्याची, गृहीत धरण्याची परंपरा भारतीय संशोधकांची राहिले हेही तेवढंच खरे. ज्यावेळेला आपण ग्रामीण भागामध्ये येतो आणि सप्तमातृकांच्या दैवत संप्रदायाचा वेध घेण्याचा ज्यावेळेला आपण प्रयत्न करतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं या सप्तमातृका आपल्या जीवनाच्या जे काही प्रारंभीचे टप्पे आहेत त्या प्रारंभीच्या टप्प्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. सप्तमातृकांबद्दल अनेक अफवा आहेत, अनेक वावड्या आहेत. त्यातली प्रामुख्याने अशी की या सप्तमातृकांचा, साती असरांचा किंवा अप्सरांचा एक फेरा निघतो आणि त्या फेऱ्यात कोणी सापडलं तर त्यांना बाधा होते किंवा त्यांना लागण होते. खरं तर अशा प्रकारच्या अंधश्रद्धेचं TheGlobalMarathi channel हे कुठल्याही प्रकारे समर्थन करत नाही, पण मानवी जीवनाच्या एका अंगाचा, सांस्कृतिक अंगाचा किंवा आध्यात्मिक अंगाचा ज्या वेळेला वेध घेतला जातो त्यावेळेला हा वेध घेता घेता यांचा अभ्यास करणं आणि तो शास्त्रशुद्ध पद्धतीने मांडणं गरजेचं आहे.
मगाशी मी सप्तमातृकांची नावं सांगितली. ह्या सप्तमातृका बऱ्याच ठिकाणी त्याच्यामध्ये दोन भेद केले जातात. एका ठिकाणी गोड्या सप्तमातृका असतात किंवा एका ठिकाणी खाऱ्या, म्हणजे त्यांना मांसाचा नैवेद्य दाखवला. ढोबळमानाने त्यांचं वर्गीकरण केलेलं नसताना सुद्धा असं आढळून येतं की ज्या ठिकाणी जलस्रोत म्हणजे तलाव असेल, एखादं झरा असेल, हा बारा महिने असतो, तिथं प्रामुख्याने आपल्याला ढोबळमानाने का होईना किंवा गो गोड्या साती असरांचं, सप्तमातृकांचं किंवा मावल्यांचं अस्तित्व दिसतं. तर जिथले डोह आटतात हे काही काळापुरते हंगामी असतात, तिथल्या सप्तमातृका आपल्याला खाऱ्या म्हणजे त्यांना मांसाचा नैवेद्य दाखवला जातो असं समजलं जातं. या सप्तमातृकांमध्येच रक्षक समजण्याची परंपरा आहे ती म्हसोबा. सप्तमातृका ह्या सात असल्या, काही ठिकाणी जे टाक देवाऱ्यावर बघितले जातात त्या टाकांमध्ये सप्तमातृकांच्या आठवा आहे तो म्हसोबा म्हणून पूजला जातो. हा म्हसोबा ह्या सप्तमातृकांचा रक्षक समजला जातो. काही भक्ती संप्रदायामध्ये आणि काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की जो मांसाचा नैवेद्य दाखवला जातो तो या म्हसोबाला दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी म्हसोबाचं ठाणं हे सप्तमातृकांच्या आजूबाजूला आपल्याला बघायला मिळतं. त्यावेळेला असं लक्षात येतं की जिथे म्हसोबा आहे तिथे आजूबाजूला कुठेतरी सप्तमातृकांचं ठाणं आहे. या सप्तमातृकांचा निवास हा प्रामुख्याने नदीच्या डोहांमध्ये, विहिरीवर, तळी अशा ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. कोकणामध्ये मोठ्या बायांची गाणी ही विवाह प्रसंगी गायली जातात. सप्तमातृका जे जिथे त्यांचा वास असतो तिथे त्यांचे भक्ती संप्रदाय आणि त्यांचं दैवत संप्रदाय हा अस्तित्वात आलेला आहे. अगदीच बघायला गेलं की जी धनगर परंपरेमध्ये जो धुळोबा समजला होतो त्या धुळोबाची जी भिवाई नावाची बहीण समजली जाते ती भिवाई सुद्धा त्या सप्तमातृकांमध्ये पकडण्याचा प्रघात आहे. काही ठिकाणी सप्तमातृका विशेषतः नेपाळमध्ये ह्या आठ समजल्या जातात. मगाशी मी सांगितलेल्या सात नावांमध्ये या ठिकाणी योगेश्वरी किंवा जोगेश्वरी किंवा जोगुबाई ही गृहीत धरण्यात येते. म्हणजे सप्तमातृका यांची संकल्पना ही भारतभरामध्ये जेवढी ठळक दिसत नाही तेवढी ठळक ही महाराष्ट्रामध्ये दिसते. साती अस्त्रांची किंवा सप्तमातृकांच्या मूर्त्या नाहीयेत. काही ठिकाणी त्यांची फक्त आरेखन केलं जातं, कुंकवाचे सात पट्टे ओढले जातात आणि तिथे म्हसोबा हा शिळा किंवा तांदळा स्वरूपात पूजला जातो. अशी मानवी जीवन ज्यावेळेला उत्क्रांत होत होतं त्यावेळेला त्या डोहामध्ये, त्या नदीच्या पुरामध्ये बुडून मरण्याची भीती आणि त्या भीतीपोटी हा दैवत संप्रदाय निर्माण झाला असावा असं काही संशोधकांचं मत आहे. पण सप्तमातृकांमध्ये ज्या काही देवता पूजल्या जातात म्हणजे मकारी वगैरे जे आपल्याला मगरीवर आपल्याला एक मातृका बघायला मिळते किंवा माशावर मातृका बघायला मिळतात, त्यांची वाहनं ठरवलेली आहेत. ह्या पौराणिक संदर्भाव्यतिरिक्त तिथे आपल्याला प्रामुख्याने जलचर या प्राण्यांचं अस्तित्व दिसतं. ह्या जलचरांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या देवता म्हणून त्या सप्तमातृका असाव्यात असं समजण्याचा सुद्धा प्रघात आहे. आज महाराष्ट्रात आणि भारतभरात सप्तमातृकांना वाहिलेलं असं मंदिर नाहीये. कुठेतरी अवशेष स्वरूपात किंवा तुटक तुटक पद्धतीने ह्या सप्तमातृका आपल्या नजरेसमोर पडतात. या साती असरांची गाणी आज सुद्धा वृद्ध स्त्रियांच्या मुखामध्ये रेंगाळत आहेत. सप्तमातृकांचा दैव संप्रदाय महाराष्ट्रभर आज सुद्धा पूजला जातो. त्याच्या पाठीमागच्या अनेक कथा असतील, दंतकथा असतील, त्या सगळ्या जरी बाजूला टाकल्या तरी ह्यामध्ये एक गूढ शक्ती आहे, ती मानवी जीवनाच्या दुर्दम्य आशावादाची. आणि तोच दुर्दम्य आशावाद सप्तमातृकांचा भक्ती संप्रदाय, सप्तमातृकांचं अध्यात्म हे विविध स्वरूपात सातीआसरा असू द्यात, माऊलाया असू द्यात किंवा मग मोठ्याबाया असू द्यात, तो जपण्याचा आणि तो वाढवण्याचा यांनी प्रयत्न केलाय. गावोगावचे पानवटे आज सुद्धा सप्तमातृकांच्या नावाने ओळखले जात आहेत. त्या सप्तमातृकांचा आणि त्या माऊलायांचा घेतलेला हा आढावा या अशाच रोचक आणि अपरिचित माहितीसाठी पाहत राहा TheGlobalMarathi हा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.